अकोला मूर्तिजापूर तालुक्यातील निंबा मंडळ अंतर्गत ग्राम बाळापूर येथील शेतकरी श्रीकृष्ण होले राहणार मूर्तिजापूर यांची शेती बटाईने बाळापूर येथील अल्पभूधारक शेतकरी सारंग मधुकर लांडे यांनी यावर्षी सोयाबीन या पिकाकरिता बटाईने केली होती. त्यांनी सोयाबीन या पिकावर तणनाशकाची औषध मूर्तिजापूर येथील टापरे कृषी केंद्र येथून क्युरेल व अमोरा क्रिटिकल कंपनीचे तणनाशक विकत घेऊन कृषी केंद्रवाल्याने सांगितल्याप्रमाणे तणनाशकाची फवारणी केली. दुसऱ्या दिवशी शेतात बघितले तर संपूर्ण शेतातील सोयाबीनचे पीक वाहून गेले होते. याची तक्रार घेऊन शेतकरी कृषी केंद्र संचालक टापरे यांच्याकडे आले असता जो प्रकार घडला ती माहिती कृषी संचालक यांनी दिली. कृषी केंद्र यांना माहिती दिली असता त्यांनी उलट त्या शेतकऱ्याला तुमच्याकडून होईल ते करून घ्या अशा प्रकारचे भाषा वापरून तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही अशी ताकीद या प्रकरणी दिनांक 10 जुलै 2024 रोजी त्या शेतकऱ्याला दिली. गट नंबर 21 मध्ये 5 एकर सोयाबीनचे उत्पादन 50 क्विंटल एवढे अपेक्षित उत्पन्न होत असताना या शेतकऱ्याचे स्वप्न भंगले आहेत. शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईसाठी तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करून सुद्धा त्यांना शेतकऱ्यांच्या बाधांवर जाऊन पाहण्याकरिता वेळ मिळाला नाही. त्यानंतर तहसीलदार मूर्तिजापूर पंचायत समिती कृषी विभाग माननीय आमदार हरीश पिंपळे यांना सुद्धा तक्रार देऊन त्या तक्रारीवर कोणत्याच प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. सध्याच्या स्थितीत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, कृषी मंत्री धनंजय मुंडे, विभागीय आयुक्त अमरावती, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला, जिल्हा कृषी अधिकारी अकोला यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली. या बोगस तणनाशक बनविणाऱ्या कंपनीवर कठोर कारवाई करण्यात यावी व नुकसानाची भरपाई देण्यात यावी, अन्यथा या शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरला नाही. या शेतकऱ्यांचे बरवाईट झाल्यास.